विरोधकांची घाबरगुंडी, आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांचे सकारात्मक वातावरण, काँग्रेसची प्रचारात मुसंडी, परिवर्तनाची लाट कायम. आरग जिल्हा परिषद गटासह पंचायत समिती गटात परिवर्तनाची लाट कायम असून यंदा काँग्रेस पक्षाला मतदान करण्याची लाट जनतेच्या मनात रुजल्याचे सर्वत्र दिसून येत आहे. आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गणात विरोधकांची मोठी घाबरगुंडी उडाली असून आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांचे सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. काँग्रेसने प्रचारात घेतलेली मुसंडी ही विजयाची नांदी असल्याचे मत जनतेतून बोलले जात आहे. खासदार विशालदादा पाटील यांच्या सभेला झालेली रेकॉर्ड ब्रेक गर्दी विजयाची नांदी आहे. आरग जिल्हा परिषदसह पंचायत समिती गटात यंदा प्रस्थापितांना मोठा धक्का असून काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या विजयाचे वारे सर्वत्र पसरले आहे. गावातील मोठमोठ्या बड्या नेत्यांनी काँग्रेस पक्षाला दिलेला पाठिंबा हा विरोधकांच्या गोटात प्रचंड अस्वस्थता निर्माण करणारा आहे. पंचायत समिती गणात आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. कोण म्हणतंय येत नाही आणि आल्याशिवाय राहत नाही अशा जोरदार घोषणांनी आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गण दुमदुमून गेला आहे. आरग लक्ष्मीवाडी गणातील प्रत्येक चौक गल्लीत नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. वाढणारा प्रतिसाद, घोषणा देणारी तरुणाई आणि महिलांचा सहभाग पाहता विरोधकांची झोप उडाल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रचारात दिसणारी गर्दी ही केवळ औपचारिक नसून ती येणाऱ्या निकालाची चाहूल देणारी असल्याची चर्चा आता उघडपणे सुरू झाली आहे. काँग्रेसच्या प्रचाराला मिळणारा पाठिंबा पाहता निकाल वेगळाच दिसतोय अशी प्रतिक्रिया मतदारांमधून व्यक्त होत आहे.
मी लोकसभेची निवडणूक लढत असताना तुमच्याकडे आलो, मी अपक्ष लढलो. मला आता लोक म्हणतात, अरे अपक्ष तुला मत दिलं, तू काँग्रेसकडे का गेला? स्पष्ट सांगितलं होतं, फसवणूक नाही केली. स्पष्ट सांगितलं अर्ज भरताना, मी काँग्रेसच्या विचाराचा आहे, मी पुरोगामी विचाराचा आहे, मी इथंच राहणार निवडून. मी तुम्हाला बोललो होतो, तुम्ही म्हणा दुसरं कोण राज्यात निवडून आले का, देशात निवडून आले का, एकटाच निवडून आला, हाच का बोलायला नाही? मी तुम्हाला बोललो होतो. आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार आणि देशात सगळ्यात टॉप 3 मध्ये ती 20-20 वर्ष खासदार राहिले, राव मी 1 वर्ष राहिलो, त्यांच्या एवढं बोलायला. लोक म्हणतात फक्त बोललो, खासदाराचं कामच ते प्रश्न मांडायचे आणि भांडून निधी आणायचा. खासदार झालेला पहिला भांडून मायणी ते म्हैसाळ चौपदरीकरण रस्ता 1200 कोटी मंजूर करून दिले. कुमटे फाट्यात असा रस्ता जातो, तासगाव कडनं 1200 कोटी मंजूर करून आणले. कोल्हापूरला जायला सांगली कोल्हापूर रस्त्याची अडचण आहे, सांगली कोल्हापूर रस्त्याला 950 कोटी मी ताबडतोब मंजूर करून आणले. आता मुंबईतनं रस्ता निघणार तो सांगली मार्गे न्यायला लावला, मुंबई बँगलोर 7 तासात लोक जाणार आहेत. तो रस्ता माहुली म्हणून आपल्या जिल्ह्याचं टोकाचं गाव, पहिलं गाव, तिथून जाणार आणि आपल्या बेळंकी पैसे निघणार आणि तो पुढे कर्नाटकात बँगलोरला जाणार रस्ता. 70,000 कोटीचा रस्ता आहे, 10,000 कोटीचं काम या सांगली जिल्ह्यात होणार. अहो खासदार म्हणून भांडलो म्हणून झालं. तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल, प्रत्येकाला माहित नाही, पण मी एक भाषण केलं, गाडीवर टॅक्स किती लागतो.
गाडी घेतली 10-12 लाखाची गाडी, त्याच्यावर सेस GST हे ते करत करत गाडी होती 30 लाखाची. 15 मिनिटाचं भाषण लोकसभेत मी केलं. लोक म्हणाले का तुझ्या बोलून उपयोग काय झाला? 6 महिन्यात गाडीवरचं GST सरकारला कमी करा लागला. लाख 1.5 लाखाने प्रत्येकाच्या गाड्या स्वस्त झाल्या. तुमचं घड्याळ चुकीचं अजून 4 मिनिटं आहे. मग तिथं मांडून आपला प्रश्न मिटा लागलाय. आता आमदार मध्ये काम केलं. अहो आमदाराचं कामच असते, खासदाराचं काम आहे मोठा निधी 1000 कोटीचा आणायचं, आमदारचं कामच आहे गावात काय गटर झाली का रस्ता झाला हे बघायचं कामच असते. पण जरा टक्केवारीकडे कमी लक्ष दिलं असतं तर कदाचित ह्याच आमदाराकडे ज्यादा कामं झाली असती. 10 लाखाचं काम 15 लाखाची बिलं काढायचं बंद केलं असतं, ज्यादा झाली असती. ते आमच्या तानाजी सातपुते निवडून दिलं असतं तर तुमच्या गावात ज्यादा कामं झाली असती. म्हणून आता आमदार साहेब तुम्ही निवांत घरी बसा, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचं काय येणं देणं असेल ते तुम्ही तुमच्याकडे मिटवून घ्या, तेवढा सेट त्यांना उमेदवारी द्यायचं बंद करा. ह्या ठिकाणी कष्टाने काम करणारे 3 उमेदवार या मतदारसंघात आपण दिलेले आहेत. प्राजक्ता प्रशांत चौगले या जिल्हा परिषदेला ह्या ठिकाणी उभे आहेत. शेजारच्या मतदारसंघात विनाताई रावसाहेब पाटील, काँग्रेस पक्षाचा आमचा सच्चा कार्यकर्ता RR Patil त्यांच्या ह्या पत्नी आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या गावचेच आप्पासाहेब उर्फ दीपक दादासाहेब कवाळे हे या ठिकाणी पंचायत समितीला, हे 3 तुम्हाला चांगले उमेदवार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. आबा पाटील यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांसह, आबासाहेब तुमच्यावर थोडा अन्याय झाला आहे मला मान्य आहे, जिल्हा परिषद तिकीट त्या ठिकाणी तुम्ही मागणी केली होती आणि निश्चित तुमच्यावर आहेत व्यासपीठावरच आहेत, त्यांच्यावर निश्चित झालेला अन्याय हा दूर करून त्यांना पुढच्या काळात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण पुढे संधी नक्की द्यायची आहे. आणि मी दिलेला शब्द उगीच देत नसतो, मी खूप विचार करून देतो. मी आणि सरकारने ती जबाबदारी घेतलेली आहे. निश्चित त्या ठिकाणी आबासाहेबांना आपण चांगलं पुढे संधी देणार आहे. त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. हा विजय आपण मोठ्या फरकानं गाठायचा. पुन्हा कुणी आपल्याला येऊन आपल्या जीवावर मोठं झाल्याने आपल्याला येऊन दम देता कामा नये. ही मिरजेच्या मातीत जन्मलेली आपण लोक, आपण स्वाभिमानी आहे, पैशासाठी स्वाभिमान विकणार नाही. या ठिकाणी काँग्रेस पक्षात सत्ता जिल्हा परिषद येणार आहे. तुमच्या मतदारसंघात सुद्धा जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला काँग्रेसचाच उमेदवार निवडून द्या, ही तुम्हाला कडची विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. नमस्कार.